जळजळीत वास्तव हे शेतकरी मांडताना दिसतात. इकडे लातूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचं, घरांचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यात अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. औसा तालुक्यातल्या बोरफळ गावात अनेक घरात गुडघाभर पाणी साचलं होतं. सगळा संसार पाण्यात तरंगतोय.
इकडे नका बघू, तुम्ही काम करत राहा.
लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसाने शेतीबरोबरच घरांचं देखील अतोनात नुकसान केलंय. मी सध्या बोरफळ गावामध्ये आहे. ही परिस्थिती इथल्या घरांची आहे. घरामध्ये साधारणतः गुडघाभर पाणी साचलंय. जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. शेतीबरोबरच जिल्ह्यातल्या घरांची देखील पडझड झाल्याचं आता समोर येत आहे. प्रचंड मोठा फटका लातूर जिल्ह्याला या अतिवृष्टीचा झालाय. संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालंय. त्या औसा तालुक्यातलं बोरफळ गाव आहे आणि त्या ठिकाणची ही परिस्थिती मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. घरात पाणी साचलंय. सगळ्या ज्या वस्तू आहेत ते घरात अशाच पाण्यावरती तरंगतायत. मला सांगा, किती पाऊस झाला आणि काय काय भिजले आता घरात?
घरातले सगळे भांडे कुंडे माल, घर गळाले.
घरातला सगळा माल भिजला होतं, ते खायचं अन्न भिजलं. असे मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, पत्र्यावर सुद्धा असा मोठं एवढं पाऊस पडलं कोसळ अतिवृष्टीमुळं की घरात रात्रात झोप येत नाही, भिंती कोसळण्याची परिस्थिती निर्माण झाली.
Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.